वर्ध्यात बाजारपेठेमध्ये गर्दी पण खरेदी थंड. अतिवृष्टीचा दिवाळी बाजारावर फटका. वर्धा शहरात दिवाळीपूर्वी बाजारपेठेत गर्दी दिसली तरी मोठ्या खरेदीला अतिवृष्टीचा मोठा फटका बसलाय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेल्याचं चित्र दिसत आहे. सोयाबीन गेले आहे, त्याला भाव नाही, खर्चही निघाला नाही. दिवाळी कशी साजरी करायची अशी भावना अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांकडे पैसा नसल्यामुळे बाजारातील विक्रींवर थेट परिणाम झाला असून केवळ लक्ष्मीपूजनापुरतीच खरेदी होत असल्याचं चित्र आहे. कापड, डेकोरेशन साहित्य, पेंटिंग, किराणा आणि भेटवस्तूंच्या खरेदीमध्ये मोठी घट झाल्याची माहिती स्थानिक व्यावसायिकांनी अठरा ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास दिली.
अतिवृष्टीमुळे यावेळेस शेतकऱ्या वर्गाचे जे नुकसान झालेलं आहे ते एकदम प्रचंड आहे. त्या नुकसानीमुळे बाजारपेठावर पन्नास टक्केचा मारा आहे आणि हा मारा नुसताच एका क्षेत्रात नसून तो अनेक क्षेत्रात हा मारा आहे. आपण पाहायला गेलो तर आपण कपडा व्यवसाय संबंधित पकडा, आमच्या जनरल स्टोअरमध्ये पकडा, फटाके व्यवसाय संबंधित हा मारा आहे. त्या आपण दिवाळीत प्रत्येक वर्षी घराला कलर करत असतो, तर त्याही क्षेत्रात हा खूप मोठा नुकसान आहे. तर एकंदरीत हे अतिवृष्टीमुळे फार मोठं नुकसान आपल्या विदर्भ क्षेत्रात जास्त आहे. आज जरी तुम्हाला जी रस्त्यावर जी गर्दी दिसून राहिलेली आहे ती ह्या गर्दीमुळे व्यावसायिकांना काही असा विशेष फायदा नाही आहे. ही गर्दी अशी लक्ष्मीपूजना संबंधित जे लोकांना पर्चेसिंग करणे आवश्यक आहे, पूजेसंबंधित साहित्य म्हणा, की त्याची गर्दी जास्त आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून ही गर्दी फार कम ही आहे.